जालन्याच्या अंबड तालुक्यामध्ये 6,91,500 रुपयांचं वाटप, तर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे रक्कम जमा झाली.
पिकाचं नुकसान असेल किंवा इतर जे काही घराची पडझड असेल, त्या ठिकाणी आमचे लोक जात आहेत. आम्ही स्वतः सुद्धा फिरत आहोत.
सुमारे 12 लाख शेतकऱ्यांना ऐन दिवाळी धनत्रयोदशीलाच लक्ष्मी दर्शन होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा दिवाळीच्या मुहूर्तावर धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा व्हावी यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू आहेत आणि या संदर्भातली घोषणा 16 किंवा 17 ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे.
सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे तब्बल 83 लाख शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने केंद्र सरकारकडे एकूण 7,098 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली आहे. आजपासून अतिवृष्टी नुकसान भरपाई खात्यात जमा होणार. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर झाल्यानंतर कृषी विभागाने आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंची मागणी, दिवाळीपूर्वी 1 लाख रुपये द्या, कर्जमाफी करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी तातडीने 1 लाख रुपये मदत देण्याची आणि त्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याची जोरदार मागणी केली आहे.
दिवाळीचा पहिला दिवस आहे. दिवाळीच्या शुभेच्छा देताना मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला आपत्तीग्रस्त शेतकरी सुद्धा दिसतोय. या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ न येवो, त्यांच्यासोबत राहो न राहो, पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावलावरती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी यापूर्वी सुद्धा दिलेला आहे आणि तोच आता.
11 दिवस कांदा बाजार बंद, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. दिवाळीनिमित्त राज्यातील कांदा बाजार समित्या 11 दिवस बंद ठेवण्याच्या निर्णयावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भरत दिघोळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्याचा जुगाड, विजेवर चालणारा Namo Shetkari बाईक स्प्रेयर चर्चेत. एका तरुण शेतकऱ्याने पीक फवारणीसाठी एक स्वस्त आणि कार्यक्षम इलेक्ट्रिक बाईक स्प्रेयर तयार केला आहे, जो वेळेची आणि श्रमाची बचत करतो. या जुगाडाच्या व्हिडिओ आणि बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सरकारी धोरणामुळे कांद्याचे दर कोसळले. माहिती, केंद्र सरकारने बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणल्यामुळे कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. सोयाबीन, कापूस, तूर MSPपेक्षा कमी दरात. चालू खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस आणि तूर या प्रमुख पिकांचे बाजारभाव किमान आधारभूत किंमतीपेक्षा MSP खाली आले आहेत. शेतकऱ्यांनी आता सरकारी हस्तक्षेपाची मागणी केली आहे.
गोकुळकडून दूध खरेदी दरात वाढ, शेतकऱ्यांना दिवाळी भेट. माहिती: गोकुळ दूध संघाने म्हैस व गाईच्या दूध खरेदी दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. शेतकऱ्यां.